नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
कल्याण डोंबिवली महापालिकेच्या महापौरपदी महायुतीच्या हर्षाली थविल तर उपमहापौरपदी राहुल दामले यांची बिनविरोध निवड. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या महापौरपदी महायुतीच्या शिवसेनेच्या हर्षाली थविल(चौधरी तर उपमहापौरपदी भाजपचे राहुल दामले यांची बिनविरोध निवड झाल्याचं निवडणूक अधिकारी तथा मुंबई शहर जिल्हाधिकारी आंचल गोयल यांनी जाहीर केलंय. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या महापौर व उपमहापौर पदासाठी महायुतीच्या वतीने महापौर पदासाठी हर्षाली थविल तर उपमहापौर पदासाठी राहुल दामले यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले होते. त्याप्रमाणे 3 फेब्रुवारी रोजी विशेष सर्वसाधारण सभा पीठासीन अधिकारी तथा मुंबई शहर जिल्हाधिकारी आंचल गोयल यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली आहे. महापौर व उपमहापौर पदासाठी प्रत्येकी एक एक अर्ज दाखल केला होता. त्याप्रमाणे अर्जाची छाननी करून वैध असल्याचं सांगितलंय व महापौर पदासाठी हर्षाली थविल व उपमहापौर पदासाठी राहुल दामले यांची बिनविरोध निवड झाल्याचं घोषित केलंय. यावेळी शासनाच्या वतीने तसेच महापालिकेच्या वतीने नवनिर्वाचित महापौर हर्षाली थविल(चौधरी व उपमहापौर राहुल दामले यांचे स्वागत करण्यात आलंय. यावेळी शुभेच्छा देण्यासाठी माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील, खासदार श्रीकांत शिंदे, आमदार राजेंद्र मोरे, आमदार सुलभा गायकवाड, जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, जिल्हा प्रमुख अरविंद मोरे आदी जण उपस्थित होते. Bureau report, TITWALA NEWS, Kalyan.
शिवसेनेच्या हर्षाली थविल(चौधरी या महापौरपदी विराजमान झालेल्या आहेत आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे राहुलजी दामले हे उपमहापौर विराजमान झालेले आहेत. मी दोघांना देखील खूप खूप या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये नेहमीच महायुतीची सत्ता राहिलेली आहे. लोकांनी जे आहे महायुतीवरती नेहमीच विश्वास जो आहे हा दाखवलेला आहे. इथे खासदार असेल, आमदार असेल किंवा महापौर असेल किंवा उपमहापौर असेल, नेहमीच महायुतीचीच सत्ता या ठिकाणी देखील नेहमीच आलेली आहे. आणि या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये न भूतो न भविष्याचं 100पेक्षा जास्त जागा ज्या आहेत या महायुतीच्या इथे निवडून आल्या. आज या महायुतीमध्ये शिवसेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल, RPI असेल, त्याचबरोबर अजून एक घटक म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसेनी देखील त्यांचा पाठिंबा जो आहे, पूर्णपणे समर्थन जो आहे हा महायुतीला दर्शवलेला आहे. ह्या सगळ्यांनी येऊन आज या ठिकाणी महायुतीच्या महापौरांना.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.